सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
परंपरागत शेतीला बगल देत मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील एका प्रयोगशील शेतकऱ्याने शेतीतून यशाची नवी वाट शोधली आहे. आयुर्वेदिक औषध वनस्पतींच्या लागवडीतून या शेतकऱ्याने लाखोंचं उत्पन्न मिळवून इतर शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण केला आहे. बालाजी महादवाड असे या प्रयोगशील शेतकऱ्याचे नाव असून ते नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील रहिवासी आहेत. त्यांनी आपल्या अकरा एकर शेतजमिनीत आयुर्वेदिक औषध वनस्पतींची लागवड केली आहे. चिया, अश्वगंधा, अजवायन, कलौंजी आणि इटालियन तुळस अशा विविध औषधी वनस्पतींची शेती त्यांनी यशस्वीपणे केली आहे. गेल्या तीन वर्षांपासून बालाजी महादवाड यांनी आयुर्वेदिक औषध वनस्पतींच्या शेतीचा प्रयोग सातत्याने राबवला असून या कालावधीत सुमारे चार लाख रुपये खर्च करून त्यांना तब्बल सतरा लाख रुपयांचा नफा मिळाला आहे. आपल्या अनुभवातून शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांऐवजी आयुर्वेदिक औषध वनस्पतींच्या शेतीकडे वळावे असे आवाहनही बालाजी महादवाड यांनी केले आहे.
लाल किनवा याला मोठा अनाज म्हणून म्हणतात आणि याचा समजा डोसा, उत्तप्पा जे आपण याच्यामध्ये वापरतात त्याला या किनवाला खूप प्रमाणामध्ये चांगल्यामध्ये मागणी आहे याला. आता यावर्षी मी नवीनच टाकलेला आहे.
कुठून आणलंय?
हे नीमच, मध्य प्रदेश. चांगला आहे, नंबर एक आहे. आता यावर्षी आपण नवीनच आणले. एका एकरला सहा सहा सात क्विंटल येते म्हणतात, पण आता आपण आवरेज काढलंच नाही याचं.
हम्म. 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 म्हणजे नवीन आहे आता.
हां, नवीन आहे.
हे काय भाव जाते?
याचा सहा सात हजार रुपये क्विंटल राहते.
सात हजार रुपये क्विंटल. किती?
हा सर, काय नाव आहे आणि कुठून आला शेती पाहण्यासाठी?
मी पर्वतराव बोंढारकर, बोंढार येथून आलेला आहे आणि बालाजी पाटलाची ती शेती बघण्यासाठी आलो. मी अशा ते बातम्या ऐकल्यात की पेपरला जे यांना पुरस्कार मिळाले तर त्यांची जे आयुर्वेदिककडे जे शेतकऱ्याला आज वळविण्याची जे पद्धत आहे ते एकदम करेक्ट आहे. आज आपण अ, सोयाबीन याच्यासारखे जे बाकीचे पिकं घेता, मी सुद्धा जरबेरा केला होता, त्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी नांदेड जिल्ह्यामधून एकदम म्हणजे एकदम क- खूप अ, परेशान झाले होते, रेट बरोबर लागत नाही. आणि हे जे नवीन क्षेत्रामध्ये जे यानं जे पाऊल टाकलेलं आहे आयुर्वेदिक याच्यामध्ये एकदम चांगलं आहे आणि शेतकऱ्यांनी हे सगळी माहिती घेऊन आपण या क्षेत्राकडे वळायला पाहिजे. यांनी जे अ, अश्वगंधा हे जे घेतलेलं आहे ते असा रेट कोणत्याही बाकी पिकांना लागत नाही. आणि आपण जे रेग्युलर पिकं घेतो सोयाबीन, बाकी आता हे ऊस, केळी, केळी जर म्हणलं तर यावर्षी खूप नुकसान झालेलं आहे केळीचं, म्हणजे मेहनत जास्त आणि उत्पन्न कमी, म्हणजे याच्यामुळे पूर्ण शेतकरी असा हवालदिल झालेला आहे. आणि या मार्गातून जे त्यांना उत्पन्न मिळते ते बाकी क्षेत्रापेक्षा एकदम चांगलं आहे. त्याच्यामुळे ती माहिती घेण्यासाठी मी इथं आलो.
आता तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये, चांगलं वाटतं?
हो, चांगलं वाटते ना, बाकी पिकापेक्षा एकदम चांगलं आहे आणि एवढा रेट कोणत्याही बाकी पिकांना लागत नाही.
याच्यासाठी बघायला आलो.
बालाजीराव महाद्वाड आमचे एक तर परम मित्र आहेत आणि आमच्या शेतालगतचे शेजारी आहेत. त्यांनी आज तीन ते चार वर्षापासूनचे त्यांचे नवीन नवीन प्रयोग असतात आणि त्यांनी हा जो प्रयोग अ, आयुर्वेदिक शेती जी निवडली तो अतिउत्तम पर्याय म्हणून निवडला शेतीसाठी. एकतर रासायनिक केमिकलचा वापर नाही या शेतीला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की <clears throat> औषधी वनस्पती असल्यामुळं या औषधी वनस्पतीचा अनेक अ, रोगावर उपचार वगैरे या शेतीच्या माध्यमातून अ, अ, ठरला जातो. आणि मुख्यतः ज- बाजारपेठ जी आहे आयुर्वेदिक शेतीकडे म, शेतकऱ्याचं प्रमाण भरपूर कमी असल्यामुळं त्यांनी जे या शेताकडे अ, शेतीकडे वळलेत ते खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला आम्हाला पण त्यांचा निर्णय आवडला आणि त्यांचं पाहून मुद्दा म्हणून आज माझ्या शेतामध्ये मी चार एकर चिया आणि इटालियन तुळसची लागवड केली आहे. आता बघू पुढं काय होते.
या पिकाकडे का वळले शेतकरी, काय कारण?
मुख्यतः या पिकाकडे वळण्याचं कारण अ, मेहनत कमी आणि बाजारपेठेमध्ये आपल्या रेग्युलर जे पीक आहेत त्या पिकांना भाववर योग्य मिळत नाही. आता हळद असेल किंवा सोयाबीन असेल, अ, त्या भावाच्या अनुषंगाने दृष्टिकोनाने अ, खूप मोठा समतोल आहे. त्यामुळं ही शेती चांगली अशी वाटते आम्हाला. आणि अ, मागच्या वर्षी माझी केळी होती, अ, गारपिटीने केळीचं नुकसान झालं, जवळजवळ बारा ते तेरा लाख रुपये नुकसान झालं. सात आठ एकर केळी होती, खर्च पण निघाला नाही, अ, मुदलामध्ये घाटा झाला. अ, त्यामुळं ती शेती पुरेशी अशी नाही. मी असं मी असं नाही सांगत की अ, केळी किंवा हळद असं लावू नका, परंतु अ, आता सध्याची काळाची गरज शेतकऱ्यांना सांगायचं म्हटलं तर बालू पाटलासारखा निर्णय घेतलेला हा चांगला राहिला, अतिउत्तम. म- पन्नास टक्के किंवा पंचवीस टक्क्यामध्ये अ, आयुर्वेदिक शेती ही आपला एक उपजीविका म्हणून निवडण्यासाठी एक चांगली संधी आहे.
भावामध्ये काय वाटते आपल्या इतर पिकाला भाव आणि या पिकामध्ये?
या पिकाच्या दृष्टिकोनाने जवळ जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्याचा फरक आहे. म्हणजे पंचवीस हजार रुपये प्रति क्विंटल या अ, आयुर्वेदिक जे प्रोडक्ट उत्पादनाचे जे बी बी आहे, बियाणं आहे, हे महाग जाते आणि आपल्या शेतीला एक चार हजार पाच हजार क्विंटलच्या वर भाव नाही.
हा काका, काय नाव आहे आणि हे पीक अ, खरंच घेतल्या अ, काय याच्यात फायदा वाटते का?
नमस्कार, अ, माझे नाव बालाजी दत्तराव महाद्वाड, राहणार डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी अ, तीन वर्षापासून आयुर्वेदिक शेती करत आहे आणि याही वर्षी मी आयुर्वेदिक शेती केलेली आहे. त्यामध्ये अ, चिया माझ्याकडे याही वर्षी आठ एकरवर आहे, अ, कलोंजी एक एकरवर आहे, अश्वगंधा अर्धा एकरमध्ये आहे, इटालियन तुळस अर्धा एकरमध्ये आहे आणि अजवाईन म्हणजे ओवा, ओवा सुद्धा अर्धा एकरमध्ये आहे. यावर्षी नवीन किनोवा लावलेला आहे, किनोवा सुद्धा मी अर्धा एकर लावलेला आहे. आणि त्याच्यासोबतच नवीन एक चिडिया खाद्य चना ते सुद्धा अर्धा एकर यावर्षी लागलो लागवड केलेली आहे.
तर हे शेती कशासाठी अ, तुम्हाला अ, उपयोगी वाटते बरं, काय वाटते?
हा, तर हे शेती करून आपण जे पारंपरिक शेती करून आपल्याला काही शिल्लक राहत नाही, त्यामुळे मी या शेतीकडे वळल्या गेलेलो आहे. आणि दोन वर्षापासून मला चांगलं उत्पन्न होत आहे याच्यामध्ये, चियामध्ये, अश्वगंधामध्ये, याच्यामध्ये. तर आपले जे हे जे शेती आहे, आयुर्वेदिक डॉक्टर लोक किंवा मेडिसिनवाले याच्यापासून बरेचसे आपण हे आपल्याकडून खरेदी करून घेऊन जातात.
आणि ह्याची म्हणजे लागवडीसाठी किती पिकाला क- कसा खर्चाला उत्पन्न कसं होते त्याचं आता?
हा, तर चिया लागवडीसाठी एका एकरमध्ये दोन किलो चियाचं बियाणे लागते. त्याच्यासाठी रासायनिक खत किंवा कोणत्याही प्रकारचा औषध फवारणीची गरज भासत नाही याला. तर आम्ही यावर्षी आठ एकरमध्ये चिया लागवड केलेली आहे. त्याला समजा टोटल आठ एकरमध्ये समजा साडेतीन हो तीस बत्तीस हजार रुपये एवढा मला खर्च आला. आणि गेल्या वर्षी माझं चियामध्ये चांगलं उत्पन्न झालं, सर्वांना माहिती आहे. गेल्या वर्षी मला अकरा एकरवर चार लाख रुपये खर्च झाला होता आणि निव्वळ सतरा लाख रुपये उत्पन्न झालं होतं, हे सर्वांना माहिती आहे.
आता यावर्षी किती होईल आता?
याही वर्षी मी म्हणतो तेवढंच मला उत्पन्न गेल्या वर्षीसारखं वीस एकवीस लाख रुपये उत्पन्न होईल आणि खर्च चार लाख जरी वगळला तरी सोळा सतरा लाख रुपये मला यावर्षी उत्पन्न होईल.
बाजारात मागणी कशी आहे आता?
हा, मागणी चियाला यावर्षी गेली चार ते पाच महिने वाशिम मार्केटमध्ये बावीस ते पंचवीस हजार रुपये रेट चालू आहे आणि आता सुद्धा त्याचा रेट बावीस बावीस तेवीस हजार रुपये क्विंटलला चालू आहे. पण दुसरी हरभरा वगैरे हे दुसरी शेती करण्यापेक्षा आपण या पिकाकडे वळलो तर एक तर आपल्याला झिरो मेंटेनन्स, कोणत्याही प्रकारचा रासायनिक खत किंवा औषध फवारणीची गरज नाही आणि कोणताही खर्च नाही. निव्वळ आपल्याला जो नफा राहतो तर या शेतीमधून मिळते. आणि माझं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं. यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यामध्ये संपूर्ण बऱ्याच क्षेत्रामध्ये चियाचं क्षेत्र यावर्षी वाढ झालेली आहे आणि गेल्या वर्षी चांगलं उत्पन्न निघाल्यामुळं यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये आपल्या एरियामध्ये चिया क्षेत्र वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आणखी चिया क्षेत्र याच्याकडे वळावं अशी माझी विनंती.